नमस्कार शिक्षक मित्रांनो, आज आपण बघणार आहोत युडायस पोर्टलवर विद्यार्थी प्रमोशन कसे करायचे आहे. युडायस पोर्टलवर विद्यार्थी प्रमोशन करताना कोणती काळजी घ्यायची आहे हे आज आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून प्रत्यक्ष बघणार आहोत. युडायसवर विद्यार्थी प्रमोशन करण्यासाठी प्रथम आपण जाऊया युडायसच्या ऑफिशियल वेबसाईटवरती.
udiseplus.gov.in या वेबसाईटवर गेल्याच्यानंतर log in for all modules यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर खाली स्टुडंट मॉड्यूल यामध्ये आपला स्टेट महाराष्ट्र निवडून घ्यायचं आहे आणि गो या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर याप्रमाणे लॉग इन पेज आपल्यासमोर ओपन होतो. या लॉग इन पेजवरती आपला शाळेचा युडायस कोड आणि पासवर्ड आणि इथे दिलेला कॅप्चा कोड टाकून आपल्याला लॉग इन करायचं आहे. या ठिकाणी लॉग इन केल्याच्यानंतर एक नवीन पेज आपल्यासमोर याप्रमाणे ओपन होणार आहे. या ठिकाणी आपल्याला दोन टॅब दिसत आहेत, एक 2024-25 आणि 2023-24. तर आपल्याला प्रमोशन करण्यासाठी वरील टॅब जी काही केसरी रंगामध्ये दिलेली आहे 24-25 यावरती क्लिक करायचं आहे. या टॅबवर क्लिक केल्याच्यानंतर याप्रमाणे एक स्कूल इन्फॉर्मेशनची सूचना आपल्यासमोर येते. यामध्ये category, class, school type, management, medium of instruction म्हणजे शाळेचं माध्यम, त्यानंतर academic start date, academic end date या सूचना येतात. यामध्ये काही बदल करायचे असल्यास तुम्ही तुमच्या ब्लॉक लेवलशी संपर्क साधून यात बदल करता येईल. आता ही सूचना आपण क्लोज करून या ठिकाणी 24-25चा आपल्याला इथं डाटा दिसत आहे. आपण अजून विद्यार्थ्यांचं प्रमोशन केलं नाही, त्यामुळे 1 ते 5 या वर्गामध्ये आपल्याला फक्त 0 असा पट दिसत आहे. तर आता प्रमोशन करण्यासाठी डाव्या बाजूला दिलेल्या प्रोग्रेशन ॲक्टिव्हिटी या टॅबला आपल्याला क्लिक करायचं आहे. या टॅबला क्लिक केल्याच्यानंतर याप्रमाणे पेज आपल्यासमोर येतं, व्ह्यू समरी, प्रोग्रेशन समरी आणि फायनलाइज प्रोग्रेशन. तर आपण या ठिकाणी व्ह्यू समरीमध्ये क्लिक केल्याच्यानंतर बघा, हे विद्यार्थ्यांचं प्रमोशन बाकी आहे म्हणून स्टेटसमध्ये हे सगळे पेंडिंग स्टेटस आपल्याला दाखवत आहेत. जेव्हा आपण यांचं प्रमोशन करू त्यावेळेस हे विद्यार्थी पेंडिंगमध्ये आपल्याला दिसणार नाहीत. तर पुन्हा आता आपल्याला बॅक जायचं आहे. आपण प्रमोशन करण्यासाठी प्रोग्रेशन मॉड्यूलवर गो याच्यावरती क्लिक केल्याच्यानंतर याप्रमाणे आपल्यासमोर एक पेज येतं. या ठिकाणी बघा, सिलेक्ट क्लास, ज्या विद्यार्थ्यांचं आपल्याला प्रमोशन करायचं आहे, पहिलीच्या मुलांचं करूया. सिलेक्ट क्लास आणि त्यांची तुकडी इथे सिलेक्ट केली तर खाली पहिलीत असणाऱ्या मुलांचा पट आता इथे आपल्याला ओपन झालेला दिसेल. तर या ठिकाणी त्यांचं प्रमोशन करण्यासाठी आपल्याला इथे दिलेली माहिती भरायची आहे. प्रोग्रेशन स्टेटस या ठिकाणी आपल्याला प्रमोटेड करायचं आहे, कारण ते विद्यार्थी पास झालेले आहेत. त्यानंतर मार्क्स पर्सेंटेजमध्ये टाकायचे आहेत. शैक्षणिक वर्ष 23-24मध्ये त्यांना जे काही मार्क्स पडलेले आहेत ते इथे आपल्याला आता भरायचे आहेत. मार्क्स पर्सेंटेज 2023-24 या ठिकाणी त्यांना या परीक्षेत मिळालेले पर्सेंटेज इथं आपल्याला भरायचे आहे. त्यानंतर number of days school attended 2023-24 या शैक्षणिक वर्षामध्ये तो विद्यार्थी जेवढे दिवस हजर होता तेवढे दिवस या ठिकाणी आपल्याला इथे भरायचे आहेत. त्यानंतर पुढील टॅब आहे स्कूलिंग स्टेटस. मग तो विद्यार्थी आता ह्या चालू शैक्षणिक वर्षामध्ये आपल्या शाळेत असेल तर सेम स्कूल करायचं किंवा दुसऱ्या शाळेत गेला असेल तर त्याप्रमाणे इथं आपल्याला ऑप्शन निवडायचं आहे. त्यानंतर क्लास सेक्शन हे करून अपडेट यावरती क्लिक करायचं. बघा, आता स्टेटस डन झालेलं आहे. या ठिकाणी स्टेटसमध्ये आपण बघू शकतो की ग्रीन कलरमध्ये डन याप्रमाणे दिसत आहे. त्याच पद्धतीनं ह्या बाकी विद्यार्थ्यांची माहिती आपल्याला इथे भरून घ्यायची आहे. प्रोग्रेशन स्टेटस, प्रमोटेड, त्यानंतर मागील वर्षातील पर्सेंटेज, त्यानंतर मागील वर्षातील प्रेझेंटेची दिवस, त्यानंतर स्कूलिंग स्टेटस, त्यानंतर त्याचे सेक्शन आणि अपडेट यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. याप्रमाणे आपल्याला मेसेज येतो, स्टुडंट डिटेल अपडेटेड सक्सेसफुली. आता या पहिलीतील दोन्ही विद्यार्थ्यांचं स्टेटस इथे डन झालेलं आहे. म्हणजे आणि आता आपल्याला काय करायचं आहे, फायनलाइज. पूर्ण विद्यार्थ्यांचं स्टेटस डन झाल्याच्या नंतर फायनलाइज टॅबवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. फायनलाइज या टॅबवरती क्लिक केल्याच्या नंतर याप्रमाणे आपल्यासमोर माहिती येते. प्रमोटेड स्टुडंट 2, not pass, हे सगळा डाटा आपल्याला कन्फर्म करायचा आहे. त्यानंतर progression activity all of student completed याप्रमाणे मॅसेज आपल्यासमोर येतो. म्हणजे या ठिकाणी इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांचं प्रमोशन इथं आपल्याकडून झालेलं आहे. यामध्ये जर करेक्शन करायचं असेल तर ॲक्शन टॅबमधील करेक्शन यावरती क्लिक करून आपण करू शकतो. याप्रमाणेच बाकी इयत्तेमधील सर्व विद्यार्थ्यांचं प्रमोशन आपल्याला करून घ्यायचं आहे. त्यांची माहिती इथे भरून पुन्हा सर्व विद्यार्थ्यांचं प्रमोशन झाल्यानंतर खाली फायनलाइज या टॅबवरती क्लिक करायचं आहे. सर्व इयत्तांचं फायनलाइज झाल्याच्या नंतर या ठिकाणी प्रोग्रेशन समरी सेक्शन वाईज माहिती आपल्याला इथे दिसेल. त्या ठिकाणी नंतर ही जी टॅब दिसते फायनलाइज प्रोग्रेशन या ठिकाणी क्लिक करून इथे आपल्याला सबमिट करायचं आहे. या ठिकाणी सबमिट केल्याच्या नंतरच सर्व इयत्तांचं प्रमोशन होणार आहे, ही गोष्ट इथे लक्षात ठेवायची आहे. तर याप्रमाणे सर्व विद्यार्थ्यांचं प्रमोशन आपल्याला करता येईल. काही शंका असल्यास नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा.
व्हिडिओ आवडल्यास जरूर लाईक करा, मित्रांनाही शेअर करा. धन्यवाद.